नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी हिरवे वाटाणे आणि बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी वाटाणे जे आहेत ते रात्रभर असे भिजवायला ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे सकाळी इथे वाटाणे जे आहेत ते चांगले भिजलेले आहेत. त्यानंतर इथे मी एक बटाटा कापून घेतलेला आहे, सोलून आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे जी आपण भाजी बनवणार आहोत ती आपण दोन ते तीन माणसांसाठी बनवणार आहोत. तर इथे एका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि हिंग टाकून घेणार आहे. तर इथे मोहरी आणि जिरे चांगले तडतडलं आहे. त्यानंतर इथे मी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा मी तेलामध्ये टाकून दिलेला आहे. तर व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता जे आहे, कढीपत्त्याची जी पानं आहेत ते सुद्धा मी यामध्ये तोडून टाकलेली आहेत. तर त्यानंतर इथे मी आता कांदा व्यवस्थित असा शिजवून घेणार आहे. तर कांदा जो आहे चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा जो आहे चांगला असा शिजलेला आहे. त्यानंतर इथे मी मिरची, अद्रक आणि लसूणची लसूण जे आहे तो चांगला असं बारीक असं पेस्ट नाही तुम्ही म्हणू म्हणू शकाल, इथे पेस्ट नाही टाकलेली मी, इथे फक्त बारीक असं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी टोमॅटो जो आहे तो सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. तर इथे अगदी कमी तेलामध्ये ही भाजी मी चमचमीत अशी बनवणार आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा चांगला असा परतून घ्यायचा आहे, शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ, हळद, त्यानंतर घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला. तर इथे हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटोमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे खूप लोक जे असतात ते कडधान्य जे असतात ते कुकरला शिजवतात. तर इथे मी कुकरला वगैरे नाही शिजवत, एका पॅनमध्ये शिजवत आहे. भाजी जी आहे वाटाण्याची ती पॅनमध्ये शिजवणार आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात हे कडधान्य शिजून जातात, कुकरला लावायची काही गरज पडत नाही. तर इथे हिरवे वाटाणे जे भिजवलेले होते ते आणि बटाटा टाकून घेतलेला आहे पॅनमध्ये. त्यानंतर सर्व मसाले जे आहेत ते आता मी लावून घेणार आहे.
त्यानंतर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीला जे आहे चांगली अशी उकळी आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पंधरा ते वीस मिनिटानंतर बटाटासुद्धा चांगला शिजलेला आहे आणि वाटाणेसुद्धा शिजलेले आहेत. त्यानंतर इथे भाजलेल्या खोबऱ्याचं, सुक्या भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहे. तर इथे भाजलेल्या खोबऱ्याचं जेव्हा आपण वाटण टाकतो त्याच्याने भाजीला जे आहे चांगली अशी टेस्ट येते. तर इथे सर्व जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये कशी चमचमीत भाजी झालेली आहे हिरवे वाटाणे आणि बटाट्याची. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी बनवून पहा, खूप छान चव लागते. बाय.